नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये ज्या लिव्हर टॉनिक्सचा वापर करता, तर पशुपालक मित्रांनो, या लिव्हर टॉनिकच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपण पूर्ण पहा, आपल्याला नक्कीच चांगली माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये जर त्यांना लिव्हर संबंधित कुठलेही आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले जे लक्षण आहेत तर ते पाहायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये लिव्हर खराब झाल्यावरती किंवा लिव्हरला कुठल्याही प्रकारचा आजार झाल्यावरती आपल्या पशूंमध्ये सर्वात पहिले जे लक्षण दिसते तर ते म्हणजे आपल्या पशूंची जी भूक आहे ती कमी झालेली असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते सुद्धा कमी झालेले असते. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची जी वाढ आहे ती कमी झालेली असते किंवा आपल्या पशूंचे वजन कमी झालेले असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची जी रवंथ आहे, त्यांची जी पाचन करण्याची प्रक्रिया आहे ती देखील मंदावलेली असते किंवा कमी झालेली असते. पशुपालक मित्रांनो, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये कमजोरी येणे, आपल्या पशूंमध्ये सुस्ती येणे, तसेच पशुपालक मित्रांनो काही ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचे पोट फुगणे किंवा आपल्या पशूंमध्ये वारंवार जुलाब होणे, तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांचे डोळे किंवा त्यांची जी त्वचा आहे तर तिच्यावरती पिवळसरपणा येणे. पशुपालक मित्रांनो, या समस्या आपल्याला आपल्या पशूंचे ज्या ठिकाणी त्यांना लिव्हर संबंधित कुठला आजार झालेला असेल तर हे जे लक्षणं आहेत हे आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात. मग पशुपालक मित्रांनो, आपण किंवा आपले जे डॉक्टर आहेत त्या ठिकाणी आपल्याला लिव्हर टॉनिक वापरायचा सल्ला त्या ठिकाणी देतात. मग पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये लिव्हर टॉनिक त्या ठिकाणी वापरल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले जे फायदे आहेत ते पाहायला मिळतात, त्या संदर्भातली आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये लिव्हर टॉनिकचा वापर केल्यानंतर आपल्या पशूंच्या लिव्हरची जी कार्यक्षमता आहे तर ती वाढण्यासाठी या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या लिव्हरवरती किंवा आपल्या पशूंच्या लिव्हरमध्ये असणारे जे विषारी पदार्थ आहेत तर त्यांना बाहेर काढण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे लिव्हर आहे ते स्ट्रॉंग बनते, आपल्या पशूंचे जे लिव्हर आहे ते निरोगी बनते.
त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे तर ती वाढवण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये लिव्हर टॉनिकचा वापर केल्यानंतर आपल्या पशूंची जी भूक आहे ती वाढते, त्यामुळे आपले पशु चारा जास्त प्रमाणात खातात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची पचन जे आहे ते देखील चांगल्या प्रकारे होण्यासाठी या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरासाठी आवश्यक असणारे जे पोषक घटक आहेत ते आपल्या पशूंना मिळतात. त्यामुळे आपल्या पशूंची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिव्हर टॉनिक च्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो स्ट्रेस आहे किंवा आपल्या पशूंच्या लिव्हरवरती आलेला जो स्ट्रेस आहे तो कमी करण्याचे काम या लिव्हर टॉनिकच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी, आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये लिव्हर टॉनिकचा वापर केल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची जी गरज आहे तर ती त्यांना मिळते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये दुधाचे जे उत्पादन आहे ते देखील वाढण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे लिव्हर हेल्दी असल्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये हार्मोनल जे संतुलन आहे ते व्यवस्थित ठेवण्यासाठी देखील आपल्याला या लिव्हर टॉनिकमुळे चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची प्रजननाच्या ज्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी देखील लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये लिव्हर टॉनिकचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे कावीळ असेल किंवा हेपॅटायटिस असेल, हे जे आजार आहेत यांच्यापासून आपल्या पशूंना संरक्षित करण्याचे काम लिव्हर टॉनिकच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये लिव्हर टॉनिकचा वापर केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती चमक येण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांची उंची वाढण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना फिट ठेवण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, लिव्हर टॉनिकचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारचे जे पशु आहेत त्यांच्यामध्ये नक्की करत जा. आपल्याला खूप सारे फायदे या लिव्हर टॉनिकच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, खास करून आपले जे पशु लहान आहेत, ज्यांचं वाढतं वय आहे, तर त्या पशूंमध्ये आपल्याला या लिव्हर टॉनिकचा वापर रेग्युलर करायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यांची उंची वाढण्यासाठी, त्यांची भूक वाढण्यासाठी, या सर्व गोष्टींसाठी आपण रेग्युलर आपल्या या लहान पशूंमध्ये लिव्हर टॉनिकचा वापर नक्की करायला पाहिजे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस जंत निर्मूलन करता तर त्यानंतरही आपण आपल्या पशूंना 5 ते 10 दिवस लिव्हर टॉनिकचा जो वापर आहे तो नक्की करा. आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट या औषधांच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये लिव्हर टॉनिकचा वापर करण्याचे जे फायदे आहेत त्याबद्दलची माहिती घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.